नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार पाचशे रुपये क्विंटल, खरेदीदार आहेत म्हणजे कॉटन प्रायव्हेट लिमिटेड सेलू. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव जास्तीत जास्त दर मिळालेले सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल आणि सरासरी गाड्यांना जवळपास सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि रेंटच नो क्वालिटी कमीत कमीचा दर मिळालेला सहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर रेंटचला सहा हजार सात हजार चारशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.